पाहुणे विशाल हनुमंत मोहिते पाटील, चंद्रकांत रामचंद्र फडके, विजय मकरंद सूर्यवंशी, खंडू ज्ञानू नायकोडे अन्न आणि सर्व संघाचे मुख्य कार्यकर्ते, मला कोणाची नावं माहीत नाही, गावातले सरपंच, देवस्थान कमिटीचे सचिव वगैरे आणि ग्रामस्थ आणि सगळी बंधू भगिनींनो, आज मला प्रमुख पाहुण्याचा लाभ मिळाला. हनुमंताच्या कृपेने शस्त्रपूजा कार्यक्रमाच्या निमित्तानं शस्त्रपूजा आणि शास्त्रपूजा, शा शस्त्रपूजेबरोबर शास्त्रपूजा ही पाहिजेच, केलीच पाहिजे. शास्त्रपूजा म्हणजे काय आणि शस्त्रपूजा? शास्त्रपूजा म्हणजे शस्त्राला किंवा एखाद्या आपण एखादी गाडी घेतली तर त्या गाडीसाठी लायसन हवं असतं. लायसन असल्यामुळं गाडी चालवण्याची परवानगी असते. शस्त्र चालवण्यासाठी शास्त्राचं काय सांगितलं जातं, शस्त्राचं काय पो म्हणजे धारण करणाऱ्या माणसाला की त्याचे नियम अटी आहेत, सत्कार्यासाठी त्याचा उपयोग व्हावा, दुरी दुरी म्हणजे दुष्ट कार्यासाठी त्याचा उपयोग होऊ नये. ही कार्यशास्त्र शस्त्रपूजेचा आहे, शास्त्रपूजेचा आहे. शास्त्रपूजा ज्या केल्यानंतर ती अंगीकार शस्त्र घेणाऱ्यानं करायचा असतो. हनुमंताच्या कृपेने संकटमोचन हनुमंत आहे. संकटमोचन याचा शब्दाचा अर्थ असा आहे, जे जे लोकांना संकट पडतं, जो भयमुक्त झालेला आहे, भय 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 भयभीत झालेला आहे आणि एखादा माणूस जर कुठल्या तर संकटात असेल, हनुमंताचं नाव घेतल्यानंतर तो माणूस संकटमुक्त होतो. त्या पद्धतीनं ही संघ एखादा माणूस भयभीत झालेला असलेल्या पाठीशी कायम उभा आहे. शिवाय संकटात असणाऱ्या माणसाला अभय देण्याचं काम ही संघ करत आहे. चांगली सेवा चाललेली आहे. शास्त्रपूजा ही अनादिकालापासून चाललेली आहे आणि प्रत्येक गावामध्ये शस्त्रपूजा केली जाते. महाभारतात उदाहरण सांगायचं म्हटलं तर कौरव पांडवाच्या वक्ताला पांडवांनी मा पांडवांनी जो शमीच्या झाडाखाली पांडवांनी दूत खेळले आणि कौरवांचा त्यांचा घात केला कौरवांनी. त्या वक्ताला पांडवांनाही सर्व राज्य भ्रष्ट झाले, सर्व संपदा ते या पणाला लावल्यामुळं सर्व भ्रष्ट झाल्यामुळं तिथल्या शासनानं काय सांगितलं की तुम्ही बारा वर्षे वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास घेतला पाहिजे, तेव्हा पण तुम्ही पुन्हा पदे प पूर्वपदेला येचीला. असं म्हटल्यानंतर पांडवांनी बारा वर्ष वनवास भोगला आणि एक वर्ष अज्ञातवास. एक वर्ष अज्ञातवास याचा अर्थ असा की त्या वर्षामध्ये तुम्ही कुणाला जर दिसला, तुमची जर ओळख पटली तर तुम्ही पुन्हा बारा वर्षे वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास करायचा आहे. असं म्हटल्यानंतर बारा वर्षे अज्ञात वनवास झालेल्यानंतर पांडवांनी काय केलं, आपल्या जवळ असणारी आयुधे शस्त्र वगैरे गावाच्या नगराच्या बाहेर एका शमीच्या झाडाखाली ठेवली. आणि शमीच्या झाडाखाली ठेवल्यानंतर एका राज्यामध्ये अज्ञातवास घ्यायचा होता, त्या राज्यामध्ये त्यांनी आपलं रूप पालटून त्या राज्यामध्ये एक वर्ष राहिले. एक वर्ष पूर्ण झाल्यानं विराट राज्यामध्ये ते राहिले. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुन्हा त्यांनी काय केलं, पहिल्यांदा त्या शमी झाडाची पूजा केली आणि पुन्हा अयोध्याची पूजा केली आणि पुन्हा मग असा अशी परंपरा पहिल्यापासून चालू आली. ही प्रत्येक गावामध्ये चालली जाते. आमच्या गावामध्ये पण आगळा वेगळा दसरा केला जातो. त्यामध्ये आमच्या गावामध्ये पण गाव शमी इंदल म्हणजे गावाच्या बाहेर शमीच्या झाडाची पूजा केली जाते. तिथं त्याला पूजन केल्यानंतरच लुटलं जातं आणि गावावरलं संकट दूर होण्यासाठी आमची गावाची पालखी बाहेर येते आणि पुन्हा गावामध्ये येते. अशा पद्धतीनं शस्त्रपूजा केली जाते. मला काय एवढं काय बोलण्याचा अंदाज नाही, मी हे पहिल्यांदाच ते बाकी काय नाही. एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय हिंद.